शरीर संबंधाची असणारी चटक ही इतकी मोठी आहे की याच्यामध्ये वयाचं बंधन पाळलं जात नाही, मुलं मोठी झाली हे बघितलं जात नाही आणि आता कुठेतरी थांबलं पाहिजे. ही जी लत लागलेली आहे, ही जी चटक लागलेली आहे, ही कुठल्या तरी पॉईंटला येऊन थांबवली पाहिजे. असं ज्यांना याची चट लागलेली असते, ज्यांना याची लत लागलेली असते, या लोकांना या गोष्टी कळत नाहीत आणि याच्यातूनच होतं ते फार मोठं असं हत्याकांड. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता जी आपण घटना बघणार आहोत त्यासाठी आपल्याला जायचं आहे सांगलीमध्ये. सांगलीमधला जत तालुका आहे आणि यामध्ये घडलेली ही घटना आहे. या घटनेमध्ये त्या स्त्रीला शरीरसुखाची एवढी चटक लागलेली होती की तिची मुलं लहान असताना तिला लागलेली शरीरसुखाची चटक ही तिची मुलं मोठी होईल तरीसुद्धा ही चटक थांबलेली नाही आहे आणि यामुळे हे एक फार मोठं असं हत्याकांड होऊन बसलं आहे. दोन तरुण मुलांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. प्रत्येक गावागावामध्ये काही भाऊसाहेब असतात, काही तात्यासाहेब असतात. चांगले चांगले कपडे घालणे, चांगल्या चपला वापरणे आणि खिशामध्ये पैसा ठेवणे अशा स्वरूपाने ते त्यांचा आब राखत असतात. असेच एक व्यक्ती होते, त्यांचं नाव होतं शंकर तोरवे. आणि शंकर तोरवे हे एक दमदार व्यक्तिमत्व, त्या ठिकाणी सहकारी संस्थांचे अध्यक्ष, काही ठिकाणी उपाध्यक्ष, त्याच्यानंतर खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष, विपणन संस्थांमध्ये चांगल्या पदावरती, अशा प्रकारे यांचा रुबाब होता, आब होता. त्याच्यामुळे गावामध्ये ते समाजसेवा देखील करायचे आणि बऱ्याच लोकांना ते मदत करायचे. अशा स्वरूपाचं यांचं एक चांगलं व्यक्तिमत्व होतं, बाहेरून दिसणारं असं रुबाबदार व्यक्तिमत्व. आता याच्यामध्ये एका व्यक्तीला त्यांनी मदत केलेली होती, त्यांचं नाव होतं अण्णा नरुटे. आता अण्णा नरुटे हे त्यांच्या काही वर्षांपूर्वी जेव्हा त्यांचा उमेदीचा काळ होता, त्या उमेदीच्या काळामध्ये, स्ट्रगलिंगच्या काळामध्ये या शंकर तोरवेंनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली होती आणि मदत करत आलेले होते. अशा स्वरूपामध्ये ते त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली होते. आता हे असतं सगळं असल्यामुळे त्यांच्या घरी देखील त्यांचं येणं जाणं असायचं. शंकर तोरवे अण्णांना मदत करायचे, काय हवं नको ते बघायचे. त्याच्यामुळे घरपर्यंत त्यांचे संबंध तयार झालेले होते आणि त्यांचे संबंध इतके तयार झाले की त्यांच्या पत्नी नंदाबाई या देखील त्यांच्या संपर्कामध्ये आलेल्या होत्या. आता हे जे अण्णा आहेत आणि नंदाबाई आहेत यांना दोन लहान लहान लेकरं देखील होती. या दोन मुलांची त्यांच्या नावं होती संदीप आणि संतोष. आणि हे खूप लहान होते, शाळेच्या वयामध्ये होते. या वेळेपासून या शंकर तोरवे यांचे नंदाबाईंसोबत संबंध होते. त्यामुळे आता ही मुलं देखील मोठी होत होती. आता ही गोष्ट अण्णा या व्यक्तीला माहिती पडलेली आहे, या नंदाबाईच्या नवऱ्याला माहिती पडलेली आहे. तरीसुद्धा फक्त एवढे मोठे उपकार, संसाराला मदत या शंकर तोरवेने आपल्याला केलेली आहे हे बघून अण्णा त्यांच्यापुढे काही बोलू शकत नव्हते, त्यांना काही उत्तर देऊ शकत नव्हते. जे काही समोर चाललंय ते गप्पपणे डोळे मिटून ते शांत बसत होते. कारण या शंकर तोरवेंचा रुबाब आणि त्यांना केलेली मदत या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने त्यांना जाणवत होत्या.
वेळ पुढे चाललेली आहे, काळ पुढे लोटलेला आहे. 20 वर्ष आता हा शंकर तोरवे आणि नंदाबाई यांचे संबंध प्रस्थापित होत आहेत. 20 वर्षापासून या सगळ्या गोष्टी अत्यंत सुरळीतपणे चालू आहेत. आता या गोष्टी घरापर्यंत लपून राहत नाहीत, कारण या गोष्टींची चर्चा व्हायला गावामध्ये वेळ लागत नसते. या गोष्टींची चर्चा संपूर्ण गावामध्ये होऊन या मुलांना देखील त्यांच्या आईचं कर्तृत्व समजायला लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टी त्या मुलांना खटकत होत्या, राग येत होता, पण ती मुलं लहान असल्यामुळे तेव्हापर्यंत काही करू शकत नव्हती. एव्हाना आता 20 वर्ष होऊन गेल्यामुळे या मुलांची वय लग्नाची झालेली आहेत. आता यांच्या आईचा असे प्रताप बघून त्यांना कोणी मुलगी देत नव्हतं. या संदीप आणि संतोष या दोघांच्याही लग्नाचे विषय होत होते, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे या त्यांच्या लग्नाकडे जाणीवपूर्वकरित्या कानाडोळा होत होता. आणि ही गोष्ट त्यांच्या आत्तापर्यंत लक्षात आलेली आहे की आता जर का आपण आपल्या आईने या गोष्टी थांबवल्या नाहीत तर आपल्या संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी आईला धमकवलेलं आहे, वेळप्रसंगी आईवर हात उचललेला आहे, मारहाण देखील केलेली आहे. पण हे सगळं करत असताना एवढं सगळं करून देखील त्यांच्या आईवर काडी मात्र फरक पडलेला नाही आहे. 20 वर्षापासूनची लागलेली बाहेर ख्यालीपणाची चटक, सुखाची चटक आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला आवडत होत्या. त्याच्यामुळे सोयीस्कररित्या या बाकीच्या गोष्टींकडे ती दुर्लक्ष करून तिचा वेळ जसं जमेल तसं ती शंकर तोरवेला देत होती. आणि शंकर तोरवे देखील कोणी घरामध्ये नसताना, मुलं घरामध्ये नसताना तिच्याकडे येऊन आपल्या सगळ्या शारीरिक इच्छा या ठिकाणी तो पूर्ण करत होता. प्रत्येक व्यक्तीची सुधारण्याची एक वेळ असते आणि ती वेळ निघून गेली की इतर लोकांपुढे पर्याय राहत नाही. जायचं तर कुणाकडे जायचं, दाद मागायची तर कुणाकडे मागायची, अशा प्रकारे अनेक लोकांना प्रश्न पडत असतो. कारण काही ठिकाणचं जे दुखणं आहे ना ते डॉक्टरला पण दाखवता येत नाही आणि कोणाला सांगता येत नाही, त्याला अवघड जागचं दुखणं म्हणतात. अशा स्वरूपाचं दुखणं हे संदीप आणि संतोष दोघेजण सहन करत होते, कारण त्यांच्या घरातलाच विषय असल्यामुळे इतर व्यक्तींपुढे हा विषय घेऊन जाऊ शकत नव्हते. आता तारीख आहे 2 जून 2024. या दिवशी दोघे पण हे मुलं, नंदाबाईचे दोन्ही मुलं बाहेर गेलेले आहेत, काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत आणि वेळची संधी साधून या नंदाबाईने या शंकर तोरवेला फोन केला आहे आणि फोन करून तिने त्याला घरी बोलवून घेतलंय. आता ही गोष्ट या दोन्ही मुलांच्या लक्षात आलेली आहे आणि एवढ्या वर्षांचा मनस्ताप, लग्नाला आलेली मुलं आणि या कारणामुळे त्यांचं लग्न होत नव्हतं, संसार बसत नव्हते. आईला अनेक वेळा समजावून सांगितलेलं होतं, वेळप्रसंगी मारहाण देखील केलेली होती, तरीसुद्धा त्यांच्या आईमध्ये काडी मात्र फरक पडत नव्हता. 20 वर्षापासून या सगळ्या गोष्टी त्यांच्या सुरळीतपणे चालू होत्या आणि आता या सगळ्या गोष्टींचा या मुलांपुढे नाईलाज झालेला होता. त्याच्यामुळे मग यांनी त्याला धडा शिकवायचा ठरवला आहे, शंकर तोरवेला मारायचं ठरवलं आहे किंवा त्यांच्या मनामध्ये प्रचंड अशी घालमेल तयार झालेली होती. याच्यामुळे शंकर तोरवे हा घरी आल्यानंतर किंवा जिथे सापडेल त्या ठिकाणी त्याला संपवायचं असं दोघांनी मनामध्ये ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे संदीपनी चाकू घेतला आहे आणि चाकू त्याच्या कमरेला बांधलेला आहे. संतोषने एक लोखंडी रॉड घेतला आहे आणि हा रॉड घेऊन ते शोधतायत शंकर तोरवे कुठे भेटतोय. आता गावामध्ये शंकर तोरवेच्या घराचं काम चालू होतं. या ठिकाणी मरियाई मंदिर याच्या बाजूला त्याच्या घराचं काम चालू होतं. कदाचित या ठिकाणी हा व्यक्ती भेटू शकेल असं या दोन्ही मुलांना वाटलेलं आहे. त्याच्यामुळे या दोघांनी मिळून त्याच्या घरी गेलेले आहेत, घर गाठलेलं आहे. आता घरी गेल्यानंतर त्यांना समोर दिसला आहे तो शंकर तोरवे आणि शंकर त्या ठिकाणी काही काम करत होता. काही क्षणामध्येच हे दोघं त्याच्या समोर गेलेत. समोर जाऊन त्यांच्यामध्ये वादावादी सुरू झाले, भांडण सुरू झाले आणि शंकर तोरवे देखील मागे यायला तयार नव्हता. आणि ही दोन्ही मुलं 20 वर्षापासून जे बघत होती त्याच्यामुळे त्यांच्या मनात भयानक असा राग देखील होता आणि या रागापोटी या संदीपने चाकूने या शंकर तोरवेवरती वार केला आहे आणि संतोषने त्याच्या पाठीवर रॉडने वार केलेत. शंकर तोरवे खाली पडलाय आणि त्या ठिकाणी त्याचा जो दुसरा पुतण्या होता तो, त्याचं नाव होतं सूरज तोरवे, हा या ठिकाणी आलेला आहे. यांनी देखील या दोघांना विरोध करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु यांच्या डोक्यामध्ये राग होता आणि काही करून या शंकरला आज सोडायचं नाही असं यांनी ठरवलेलं होतं. त्याच्यामुळे यांनी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता शंकरच्या अंगाखांद्यावरती चाकूचे आणि लोखंडी रॉडचे सपासप वार केलेत आणि या ठिकाणी हा शंकर धारातीर्थी पडलाय, खाली पडलेला आहे आणि निश्चित पडलेला आहे. आता हा सगळा सावळा गोंधळ बघून त्याच्या घरची जी इतर मंडळी आहेत, शेजारी पाजारी जमा झालेत. त्याच्यामुळे या घटनास्थळावरून या दोन्ही मुलांनी धूम ठोकले, पळून गेलेले आहेत. शंकर तोरवेला गाडीमध्ये घालून एका जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केले, परंतु तपासाअंती डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. त्याच्यानंतर या सूरज तोरवेने या दोघांच्या विरोधात पोलिसांमध्ये FIR दाखल केले. त्याच्यामुळे गुन्हा रजिस्टर क्रमांक 291/2024च्या अंतर्गत याच्यावरती गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. 302, 504 आणि 34 कलमांच्या अंतर्गत या संदीप आणि संतोषवरती गुन्हा दाखल करून या दोघांना अटक देखील केलेली आहे. हा संपूर्ण घटनाक्रम सांगण्यामागचा उद्देश कुणालाही विचलित करण्याचा नाही आहे, तर आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहिती करून देण्याचा आहे. कारण अशा गोष्टींमधून मार्ग काय काढायचा, अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतील, आपल्या अवतीभोवती घडत असतील, तर याच्यातून निश्चितच काहीतरी चांगला मार्ग निघू शकतो. फक्त तो मार्ग आपण डोळसपणे शोधला पाहिजे. आता ही संपूर्ण घटनाक्रम प्रसारमाध्यमांमधून ज्या प्रकारे आलेला होता त्या प्रकारे आपल्यापुढे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण घटनाक्रम आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया बरोबर रात्री 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.